बदनाम
बास करा, बास करा. ह्या वयाला शोभतंय का हे तुम्हाला?
प्रिये पहा रात्रीचा समय सरुनी, रात्रीचा समय सरुनी होत उषःकाल हा.
अहो, उषःकाल केव्हाच झालाय. सूर्याची किरण वर आली, बघा जरा बाहेर.
मग का काय म्हणणं आहे तुझं?
अहो, मी सांगते ते ऐका आधी, तुमचा आचरटपणा सोडा.
सांग कधी करणार तुला भाव माझा मनातला, सांग कधी.
तो भाव राहू दे, आधी बाहेर मुलींचे भाव किती वाढले ते बघा जरा.
काय मुलींचे भाव?
हो हो, मुलींचे भाव. अहो, आपल्या रमेशला आता एकोणचाळीस संपून चाळीस व लागलं, तरी तुमच्या डोक्यात काही शिरत नाही का हो?
अगं नाही कसं, त्याच्या जन्माला मीच तर जबाबदार आहे ना.
नशीब माझं, तेवढे तरी कबूल केलं. अहो, त्याच्या लग्नाबद्दल काही बघायला नको का?
हाँ हाँ, ये भी एक सोचने की बात है, मैं सब देख लूंगा, तुम मत चिंता करो.
मी तुमच्या लग्नाबद्दल नाही बोलत आहे, रमेशच्या लग्नाबद्दल बोलते.
हाँ हाँ, ये भी एक सोचने की बात है.
आता सोचू वगैरे काही नका. कधी जाते मुलगी शोधायला?
सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे, सवेरे वाली गाड़ी से चले जाएंगे, कुछ लेके आएंगे, कुछ लेके आएंगे, सवेरे वाली गाड़ी. परमेश्वरा, ही काय वेळ आणलीस आमच्यावर. आमच्या वेळा मुलींच्या बापाला मुलगी शोधायसाठी चपला झिजवायला लागायच्या, आता मुलाच्याच बापावर ही वेळ आली.
तरी तुम्हाला सांगत होते
माईकवर करायला पाहिजे, ऐकू येतं की?
होते रमेशच्या पाठीवर एखादी मुलगी, रमेशच्या पाठीवर एखादी मुलगी होऊ दे, पण ऐकाल तर शपथ.
अगं मग त्यामुळे काय झालं असतं?
अहो, आपल्या मुलीनं दुसरं एक घर उभं केलं असतं आणि रमेशला मुलगी शोधण्यात मदत केली असती.
म्हणे मदत केली असती, ते काय बाजारात जाऊन एक वस्तू घेऊन दुसरी वस्तू आणायची आहे काय तरीच.
अहो, आणि जावई बापूंनी सुद्धा आपल्या रमेशसाठी सुंदर मुलगी शोधली असती.
हो माई शोधली असती, त्यासाठी शिकावं लागतं, चांगली नोकरी लागते, चांगला पगार लागतो.
उगाच नावं नका ठेवू माझ्या रमेशला. काय कमी आहे हो त्याच्यात? देखणा आहे, ग्रॅज्युएट शिकलेला आहे, खाजगी कंपनीत नोकरीला आहे. हा, आता आहे पगार बऱ्यापैकी आहे ना, पगार बऱ्यापैकी.
हो, म्हणे ग्रॅज्युएट, तो सुद्धा साधा बी ए, सात आठ वर्षात बी ए झालाय, कसा तरी रडत रडत. आणि नोकरी ती सुद्धा मी माझ्या मित्राच्या ऑफिसमध्ये चिकटवलं त्याला क्लार्क क्लार्क म्हणून.
माहीत आहे तुम्ही कोणते ऑफिसर होता ते लग्नाच्या वेळी.
हो, काय कमी नव्हतो, बँकेत क्लार्क होतो. त्यावेळा मला दोन हजार रुपये पगार होता. म्हणून तर तुझे वडील आले होते पत्ता शोधत शोधत.
हो हो, आणि बँकेत नोकरी. अहो मी काही कमी देखणी होती का? पाहायला आलात तेव्हा आठवतं? एक टक माझ्याकडं बघत उभा राहिला. मग मीच म्हटलं, डोळे हे जुलमी गडे रोखून मज पाहू नका. तेव्हा कुठं तुमची नजर दुसरीकडे वळली
अरे म्हणजे तिथं दुसरी कोण होती होय? अरे रे, चान्सच गेला.
म्हणे चान्स गेला. अशी तर करणार होता का तिच्याशी लग्न? अहो दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या दिशेला. जा बाबा, मी बोलतच नाही तुमच्याबरोबर.
तुम्हारी नजर क्यों खफा हो गई, खुदा बख्श गौहर अदा हो गई.
अहो जाताय ना मुलगी शोधायला?
म्हणे मुलगी शोधायला एवढं सोपं आहे का? बाहेर जणू मुली अं, पाठीवर कपाळावर पाटी लावून अं, फिरतच असतात रस्त्यावर, आणि कोण करेल का माझ्याशी लग्न? एवढं सोपं आहे का ते?
अहो तसं नाही, पण तुमच्या दोन चार मित्रांना विचारून पहा, नाहीतर असतातच ना ते रिकाम टेकडे तुमच्या अवतीभोवती.
येऊन जाऊन तुझं माझ्या मित्राच्यावर का ते का? आणि मी त्यांना काय म्हणून सांगू? ते काही पाहणार नाही. त्याच्यापेक्षा आपण असं- मी परवा एक पेपरमध्ये वाचलं, तुम्हाला सांगतो, एक हजार मुलांच्या मागं फक्त सातशेच मुली आहेत आणि प्रत्येकाला हम दो हमारे दो, फक्त मुलगाच पाहिजे, मुलगी नको.